इथं शंभर कोटी रुपये बजेट आलेलं आहे, परंतु आजपर्यंत पुणे रेल्वे स्टेशनवरती कुठल्याही पैशाचा खर्च झालेला दिसत नाही.
काय सांगाल, आज आंदोलन करताय रेल्वेच्या विरोधात, काय मागणी आहे, काय नेमका भ्रष्टाचार आहे?
या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून सातत्याने शंभर कोटी रुपयांचं आम्हाला आश्वासन होतं की सुरक्षा व्यवस्था शंभर कोटी रुपयांची, इथं शंभर कोटी रुपये बजेट आलेलं आहे, परंतु आजपर्यंत पुणे रेल्वे स्टेशनवरती कुठल्याही पैशाचा खर्च झालेला दिसत नाही. पुणे शहराचे जे काय आता केंद्रीय मंत्री आहेत, जे लोकसभा खासदार आहेत, यांनी आतापर्यंत किती वेळा पुणे रेल्वे स्टेशनला भेटी दिल्या, किती वेळा त्यांनी पुणे रेल्वे स्टेशनची सुरक्षा व्यवस्था, तर नुसतं आपलं फक्त तुम्ही विमानतळच बघणार, जे सर्वसामान्य नागरिक या पुणे रेल्वे स्टेशनवरती येतो याच्या बाबतीमध्ये खासदार साहेबांनी आतापर्यंत काय प्रयत्न केले? एक वर्षभर झालं, आता चार तारखेला येणार चार जूनला त्यांना खासदार होऊन पुण्याचं एक वर्ष पूर्ण होईल. एका वर्षामध्ये खासदारांनी नुसतीच फक्त एअरपोर्टला व्हिजिट दिल्या, पुणे रेल्वे स्टेशनला किती व्हिजिट देऊन या कॅमेऱ्याच्या संदर्भामध्ये या इथले जे काय अधिकारी आहेत या अधिकारी वर्गाला काय विचारणा केली का? तेव्हा माझी खासदार साहेबांना विनंती आहे, कधीतरी वेळात वेळ काढून या रेल्वे स्टेशनला या आणि या रेल्वे स्टेशनची सकाळ संध्याकाळची जी दुरावस्था झालेली आहे, जी सुरक्षा व्यवस्था कुचकामी झालेली आहे, इथं ज्या मशीन्स चालत नाही आहेत, जे कॅमेरे आहेत ते आउटडेटेड झालेत, तीन तीन वर्ष त्या कॅमेऱ्यांची मुदत संपून सुद्धा आजही कॅमेरे तिकडं ब्लर होतात. एक मोठा एक मोठा स्कॅन्डल या ठिकाणी नुसतं सांगितलं जातं की आम्ही परवा दिवशी राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये भाषण ऐकलं की म्हणे देवाच्या उरुळी या ठिकाणी मोठं रेल्वे स्टेशन होणार. अरे जे पुणा रेल्वे स्टेशन आहे याच्या बाबतीमध्ये तुम्ही काय करणार, त्याच्या बाबतीमध्ये पहिला खासदारांनी खुलासा केला पाहिजे. शंभर कोटी रुपये जर तीन वर्षापूर्वी इथं मिळाले होते सुरक्षा व्यवस्थेसाठी, तर त्याच्यामध्ये आम्ही वारंवार पत्र देतोय की हे जे बजेट आलं होते या बजेटच्या बाबतीमध्ये आपण किती कामं केली, किती विकास केला, आज सांगा तर आम्हाला त्या पत्राचे उत्तर सुद्धा मिळत नाहीये.